नमस्कार. आता सायली प्लॅन करून छानपैकी प्रतिमाला सगळा प्लॅन सांगते आणि प्रतिमासुद्धा सायलीच्या प्लॅनप्रमाणे वागत असते. ती सगळ्यांना फोन करून सगळ्या सुभेदारांना घरी बोलवते. आता सर्व सुभेदार घरी येतात. घरी आल्यावर सुभेदारांना बघून रविराजला राग येतो. रविराज किल्लेदार म्हणतो, हे इथे कसे? प्रतिमा, तुझे पाहुणे इथे आले कसे? कुणी बोलवलं त्यांना? तेव्हा प्रतिमा म्हणते, रविराज हे माझे पाहुणे आहेत का? तुमचे कोणी लागत नाही का? रविराज म्हणतो, प्रतिमा तुझे हे सगळे पाहुणे गेले ना की मग मला सांग, मग मी येतो. असं म्हणून रविराज जायला निघतो. पण प्रतिमाला आठवतं की सायलीने सांगितलं आहे रविराज काका तिथे पाहिजेत म्हणून. म्हणून लगेच प्रतिमा म्हणते, रविराज थांबा, तुम्हाला शपथ आहे माझी, जर तुम्ही पुढे गेलात तर कुठे एक पाऊल पुढे टाकायचं नाही, इथे येऊन बसा. आणि ती रविराजला आणून सुभेदारांमध्ये बसवते. आता सर्वच जण रविराजकडे बघत असतात. आता प्रताप म्हणतो, रविराज खरंच चुकलं, अरे त्या दिवशी तू घरात आलास तेव्हा मी घरात नव्हतो. तेव्हा रविराज काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, अरे सिनियर, जसं तुला या लग्नाबद्दल कळलं आणि तुला धक्का बसला ना, तसंच आम्हालासुद्धा मोठा धक्का बसला, कारण आम्हालासुद्धा या लग्नाबद्दल काही माहीत नव्हतं. पण आता जे झालंय ना ते सगळं विसरून जा ना तू. आता प्रतिमा म्हणते, आता तो विषय नको, आता आपण ज्याच्यासाठी जमलो आहोत ना ते करूया. तेव्हा कल्पना म्हणते, अगं प्रतिमा तू आम्हाला कशाला बोलवलंयस? तेव्हा प्रतिमा म्हणते, मी एकदम नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन ऐकण्यासाठी तुम्हाला बोलवलं आहे. पूर्णा आजींनासुद्धा त्यांचं कीर्तन खूप आवडतं. आणि ते कीर्तनकार पुढे येतात. आता त्या कीर्तनकारांना बघून पूर्णा आजी त्यांना लगेच ओळखतात. आणि आता त्या कीर्तनकार म्हणतात, आज माझी साथ द्यायला लाभलेले आहेत आपल्यासमोर. आता सर्वांना धक्का बसतो, यांची साथ कोण देणार? तर सायली कीर्तनकारांचे गेटअपमध्ये येते. आता सायलीला तसं बघून सर्वजण हादरतात, अर्जुन मात्र खुश होतो. आता सायली आणि त्या कीर्तनकार मिळून कीर्तन करत असतात. सायली कीर्तनामध्ये खूप छान छान संदेश देत असते. सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. आता सायलीने खूप छान कीर्तन केलेलं असतं, सगळ्यांना आवडतं. रविराजला सुद्धा कीर्तन संपल्यावर सर्वच जण टाळ्या वाजवतात. मात्र प्रिया उठते आणि येऊन सायलीजवळ येते आणि सायलीला धक्का मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरात येऊन कीर्तन करण्याची? अगं तुला काय सांगायचं आहे? म्हणजे तुला हे सगळीजणं चुकीचे आहेत, पूर्णाची आई बाबा चुकीचे आहेत हे तुला दाखवून द्यायचं आहे का? तुला सगळ्या कुटुंबाला एकत्र आणायचं आहे, म्हणजे तुला घरच्यांनी ॲक्सेप्ट करावं अशी तुझी इच्छा आहे का? कोणीही तुला ॲक्सेप्ट करणार नाही, तू कधीच सुभेदारांची सून होऊ शकत नाहीस, चल निघ इथून, असं म्हणून ती तिला ढकलून देते. आता मात्र रविराजला खूप राग येतो. रविराज पुढे येतो आणि प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग, तिने एवढं छान कीर्तन केलं, कीर्तन सांगितलं, त्यातनं तू काहीच बोध घेतला नाहीस, आत्ताच्या आत्ता तिची माफी माग. आणि तो प्रियाला धरून सायलीच्या पायावर फेकतो आणि आता प्रिया सगळ्यांसमोर सायलीची माफी मागते. सायली आता काहीच बोलत नाही. अर्जुन सुद्धा बघत असतो. रविराज सायलीजवळ येतो आणि म्हणतो की खरंच सायली माफ कर, चुकलं, हिच्या वतीने वाटल्यास मीच माफी मागतो. तेव्हा सायली म्हणते रविराज काका त्याची काही गरज नाही आहे, तुम्ही माफी मागण्याची काही गरज नाही आहे. आणि रविराज लगेच सायलीला मोठ्या मनाने मिठी मारतो. आता सगळेजण ते बघून सर्वच जण खुश होतात. मात्र प्रियाचा जळफळाट होत असतो, कारण माझ्या वडिलांनी हिला मिठी मारलीच कशी. तिला माहीत असतं की हे बाप लेक खरे आहेत, पण हे असं एकत्र येता कामा नये. आता सगळ्यांसमोर रविराजने प्रियाची चांगलीच घाण काढलेली असते, तिचा चांगलाच अपमान केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.